सगळ्यांच्या जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत, सगळ्यांच्या जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. यानंतर ज्योती जगधने, ज्योती जगधने, ज्योती जगधने, ज्योती जगधने. यानंतर आदित्य शिरसाट मित्र परिवार, आदित्य शिरसाट मित्र परिवार, नम्रता कांबळे, योगेश हुसळे. सगळ्यांच्या जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत, जोरदार. धन्यवाद. तुमच्या वतीने कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. एक मिनिट, एक मिनिट. मित्र परिवार राहिले असतील त्यांना विनंती की पक्षप्रवेश आपण करून घ्यावा. ज्योती जगधने मित्र परिवार, आदित्य शिरसाट मित्र परिवार, नम्रता कांबळे, योगेश कुसळे यांचे जे मित्र परिवार आहेत त्या सर्वांना विनंती करून एक एक करून थोडं लवकरात लवकर या.
या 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 ताई, या इकडून एक या या.
अभिवादन करून घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना, ज्यांच्या आशीर्वादामुळे आज आम्ही मंत्री आहोत असे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना मानवंदना. या ठिकाणी उपस्थित माझे सहकारी नंदकुमार घोडेलेजी, विकाजी जैन, हर्षदा, विजय वाकचौरे, सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, समोर उपस्थित बंधू भगिनी आणि ज्यांचा आज शिवसेनेत प्रवेश होतोय तो आशिष, त्याचे सर्व सहकारी. मी कधी निवडून आलो चोवीसला ती माझ्या लक्षात ती तारीख नव्हती, परंतु आशिषच्या लक्षात होते की आज तो दिवस आहे की एक वर्ष झालं मला निवडून येऊन, आणि नेमक्या त्याच दिवशी त्याचा प्रवेश पक्षात होतो. तुमच्या बरोबर काम करायचंय. मी जेव्हा त्याच्याकडे पाहिलं त्या टायमाला मला माझं चाळीस वर्षापूर्वीचा संजय शिरसाट आठवला. शिवसेना जेव्हा या संभाजीनगरमध्ये आम्ही आणली एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी ला, विचार करा आता आकडे मोड करा किती वर्ष झाले त्याला, आणि त्यावेळेला आमचं असलेलं वय.
करून घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी सुद्धा कोटी कोटी वंदन करून आजच्या या एक नाही दोन नाही शेकडो तरुणांचा शिवसेनेमध्ये प्रवेश आणि मला वाटतं श्रीरामनगरच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी शिवसेनेच्या पानावर लिहिलेला हा अतिशय महत्त्वाचा दिवस. आमचे मित्र आशिष विजय शेंडगे आणि त्यांचे सहकारी आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. सर्वप्रथम त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो. ज्यांच्या उपस्थितीत, ज्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा प्रवेश सोहळा संपन्न होणार आहे, ज्यांना खरंच आज एक यशस्वी कारकीर्द एक वर्ष पूर्ण होत आहे. संजय शिरसाट साहेबांचा आपण जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी.
हृदयाचे एक हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांना नमन. युगानुयुगानंतर एक कोहिनूर हिऱ्यासारखा जन्माला येणारं व्यक्तिमत्व म्हणजे आनंद दिघे साहेब. इतिहास सुवर्ण अक्षराने नोंद व्हावी असा स्वाभिमानाचा बंड पुकारणारे लढवय्या सिंह म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब. या स्वाभिमानाच्या उठावातील सिंहाचा वाटा उचलणार उचलणारे माझे आदरणीय साहेब शिरसाट साहेब. साहेब, माझं नाव आशिष. खरं सांगायचं तर हे भाषण वगैरे मला काही जमत नाही. मी नवीन कार्यकर्ता आहे साहेब. आज मला वाटत वाटतं की तेवीस अकरा दोन हजार चोवीसला तुम्ही आमदार म्हणून निवडून आला. ही सर्वप्रथम माझी तुम्हाला भेट होती. मी एअरपोर्टला भेटलो होतो आणि त्या दिवशी मी मनामध्ये विचार केला होता, मी काम करेन तर शिरसाट साहेबांच्या हाताखाली काम करेन आणि शिवसेनेमध्ये भव्य असा पक्षप्रवेश सोहळा मी माझ्या वार्डामध्ये ठेवेन असा मी निर्णय घेतला होता. पण आज पक्षप्रवेश सोहळा माझ्यासाठी खूप खास आहे, कारण की असं जिल्ह्यात शहरात कार्य भारतभर आपल्या खऱ्या शिवसेनेची लहर असताना माझ्या वार्डात एकही शिवसेनेचा कार्यकर्ता नाहीये, एकही शिवसेनेचा कार्यकर्ता नाही साहेब माझ्या वार्डात. आणि हे वारंवार मी ताईला तुम्हाला सांगत आलेलो आहे. आणि मला आठवतं साहेब, जेव्हा पहिल्यांदा तुम्ही कॅबिनेट मंत्री म्हणून निवडून आला, निवड झाली होती, तर मी असा पहिला कॅबिनेट मंत्री बघितलेला आहे सर महाराष्ट्रामध्ये की ज्याने एक सामान्य कार्यकर्त्याला पंधरा मिनिटं वेळ एअरपोर्टवर दिलेला आहे आणि माझ्या समस्या ऐकून घेतलेल्या आहे आणि मला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद साहेब. आज खरं म्हटलं तर ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की तुम्ही माझ्या शब्दाला मान देऊन माझ्या पक्षप्रवेशाला आले, आपल्या पक्षामध्ये मला तुम्ही सामील करून घेतलं आणि मला इथून पुढे वाटतं की तुमचे माझे पाठीवर थाप राहील आणि तुमचा आशीर्वाद माझ्या सदैव पाठीशी राहील आणि ही शिवसेना मी वाढवण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. घराघरापर्यंत युवा पोहोचवण्याचं मी कार्य करेल. रामनगरमध्ये नाही साहेब, इथून पुढे जो पण वार्ड असेल त्यामध्ये मी शिवसेना आणि युवा सेना वाढवण्याचं कार्य करेल. तुम्ही आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. इतर मान्यवरांचे देखील धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
हो, आज तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला, काय भावना आहे त्याच्या पाठीमागची?
शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करण्याची एकच भावना अशी आहे की आज तेवीस अकरा दोन हजार पंचवीस आणि मागील वर्षाची तारीख तेवीस अकरा दोन हजार चोवीस या रोजी मी पहिल्यांदा शिरसाट साहेबांना भेटलो होतो. ती तारीख आजही मला आठवती, कारण की ही तारीख जी आहे साहेब चौदांदा म्हणून आमदार म्हणून निवडून आले होते आणि ते कॅबिनेट मंत्रीपद पण त्यांना भेटणार होतं. आणि मी त्यांच्या रॅलीमध्ये गेलो आणि त्यांना बघून एक प्रेरणा जी येते, जिथून उगम होत असतो, तो उगम झाला की एक शिवसैनिक म्हणून एक आपण एका पक्षामध्ये काम केलं पाहिजे. त्यानंतर मी साहेबांची रॅली झाल्यानंतर त्यांना भेटायसाठी एअरपोर्टवर गेलो, तर त्यांनी मला पंधरा मिनटं वेळ दिला. त्यांच्यामध्ये ते म्हटले की आशिष, तुला कार्य करायचं आहे, आपण निश्चितच तुला पक्षप्रवेश करू. तर मागील एक वर्षापासून मी त्यांच्यासोबत कार्यरत आहे, पण माझा अधिकृतरित्या प्रवेश झालेला नव्हता. आणि आज देवानी पण काय घडवलं की आज तारीख तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी, आणि साहेबांना पण माहीत नव्हतं आणि मला पण माहीत नव्हतं. आज मला सकाळी माहीत झालं की तीच तारीख आहे आणि तीच वेळ आहे की साहेबांच्या आशीर्वादाने मी आज पक्षप्रवेश करत आहे.
तुम्ही यापूर्वी कोणत्या पक्षात कार्यरत होते आणि त्या पक्षात असताना काय काय स- सामाजिक कार्य केले?
मी मागे मागे कोणत्याही पक्षामध्ये नव्हतो आणि मी सामाजिक कार्यकर्ता आहे. शिंदे साहेबांना आदर्श मानून आणि माझे लाडके आमदार शिरसाट साहेब यांना प्रेरणास्थान मानून मी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश घेतलेला आहे.
म्हणजे तुम्हाला पक्षप्रवेश करताना काही आश्वासन वगैरे दिलंय का?
मला कोणत्याही प्रकारचे आश्वासन नाही आणि मला कोणत्याही प्रकारचे त्यांच्याकडनं अपेक्षाही नाही. मी निस्वार्थपणे एक शिवसैनिक म्हणून या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये काम करणार आणि श्रीरामनगरमध्ये शिवसेना वाढवण्याचं काम करणार.
जर सर तुम्हाला संधी जर दिली इथे तर तुम्ही ती लढवणार काय?
पण संधी जरा दिली नगरसेवक पदासाठी तर काय करणार? साहेब जरा म्हटलं बाबा आशिष तुम्हाला लढायचं आहे, तर तुम्ही काय काय तयारी आहे, काय?
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला संधी जर मिळाली.
मी काही एवढा जुना कार्यकर्ता नाही. पहिली गोष्ट, शेवटी जर साहेबांचे आदेश आणि पक्षाचे जर आदेश असेल की लढ, तर त्याला प्रयत्न करायला काही हरकत नाही.
किती कार्यकर्त्यासह प्र झा- झाला सर आज पक्ष प्रवेश?
मला असं तरी वाटतं. आज पक्ष प्रवेश जो झालेला आहे, तरुण युवक युवती शेकडो कार्यकर्त्यांसह शिरसाट साहेबांच्या हस्ते मी प्रवेश केलेला आहे.
तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आहे, महापालिकेच्या पण निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, तर पक्षाचे नगरसेवक निवडून आणण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
आणि कोण कोण?
प्रयत्न हे करणार की युवा जे कार्यकर्ते, आता आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं हे असतं की आमदारकीच्या निवडणुका झाल्या, खासदारकीच्या निवडणुका झाल्या, आता ज्या निवडणुका आहे त्या कार्यकर्त्यांच्या आहे. तर त्यांचे आदेश आहे की कार्यकर्ता म्हणजे आपला युवा कार्यकर्ता, त्यांच्या पाठीमागे बळ ताकद हे युवांनी दिले पाहिजे. तर जेवढेही माझ्या मागे युवा कार्यकर्ते आहे, बंधू भगिनी आहे, ते ताकद मी त्या नगरसेवकच्या मागे लावणार हे निश्चित आहे.